हाय एव्हरीवन, मी आरती स्वागत करते तुमच्या आपल्या चॅनलमध्ये. तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तुमच्या सबस्क्राईब करण्याने मला खूप मोटिवेशन मिळत असते आणि तो अजून छान छान व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. तर आपल्या चॅनलला रेसिपीचे व्हिडिओज आहेत, टुरिस्ट प्लेसेसचे व्हिडिओज आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ जे बघायचे असतील तुम्ही प्लेलिस्टनुसार चेक करून बघू शकतात. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिली आहे, तर चेक करून तुम्ही बघू शकतात आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही गेलो होतो सोलापूरच्या सिद्धेश्वर टेम्पलला. खूप छान मंदिर आहे. आजूबाजूला लेक आहे, पूर्ण लेक हा पाण्याने भरलेला आहे, हिरवंगार पाणी आहे तिथे आणि खूप छान परिसर आहे आजूबाजूचा. इतके जाऊन तिथे प्रसन्न वाटते, खूप छान वाटते. आणि हे मंदिर जे आहे फक्त दीड किलोमीटर अंतरावर आहे सोलापूर स्टेशनपासनं पण आणि सोलापूर बस स्टँडपासनं पण. मंदिराचा टायमिंग आहे सकाळी पाचपासनं तर रात्री दहा वाजेपर्यंत. तर डिटेल व्लॉग मी आपल्या चॅनलला पोस्ट करणार आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you, bye.